या या क्षणाला त्या कांद्याचे भाव पडलेत म्हणून लासलगावमध्ये काही शेतकरी पाण्याच्या टाकीवरून चढले आहेत आत्महत्या करण्यासाठी. पोलीस, तिथले ऑफिसर्स त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांबरोबर माझी माजी उपमुख्यमंत्री आणि आताचे म्हणजे एकनाथराव शिंदे यांचं मी लक्ष मला वेधायचं आहे. या देशातील कांद्याच्या उत्पादनापैकी साठ टक्के कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्यातला साठ टक्के कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे. अध्यक्ष महोदय, आज एकदम भाव पडलेले आहेत. झालंय काय की खर्च वाढलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि या खर्चामुळे जे आहे आज प्रति क्विंटल पंधराशे रुपये खर्च येतो आहे प्रति क्विंटल. सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की दुगुना आपल्याला प्राईस मिळाला पाहिजे, कॉस्ट मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना. माझं काय म्हणणं आहे की पंधराशे जाऊ द्या, त्यातला साडेसातशे रुपये जरी दिले, साडे बावीसशे, तरी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ निर्माण होईल. परंतु आज झाले काय, बांगलादेशामध्ये कांदा निर्यात होत होता, त्याने दहा टक्के आयात कर लावलं, यांनी वीस टक्के निर्यात कर. आता हे तीस टक्के झाल्यानंतर आपला शेतकरी आणि व्यापारी हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकत नाही. त्यामुळे तिथले जे आहे जे व्यापारी खरेदी, आंतरराष्ट्रीय जे व्यापारी आहेत खरेदी करणारे, ते सुद्धा जे आहेत आपल्यापासून तुटतात आणि पाकिस्तान, इराण वगैरे इतर ठिकाणी जातात. माझं आपल्याला सांगणं आहे एकनाथराव शिंदे आणि मंत्री महोदय दोघांना, आपण त्वरित जे आहे भारत सरकारला सांगितलं पाहिजे की तुमचं वीस टक्के निदान जो काही हा निर्यात मूल्य आहे ते ताबडतोब हटवण्याची गरज आहे आणि ते होऊ शकतं, फक्त तुम्ही जाऊन त्यांना ते सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यात काय करता येईल आपल्याला? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपल्याला हे करता येईल की हा नेहमी नेहमी जो आहे उत्पन्न होणारा हा जो प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये जर आपण कांद्याचा खर्च पंधराशे रुपये, पन्नास टक्के नफा, साडे बावीसशे रुपये आधारभूत किंमत ठेवावी असंच राज्य सरकार आपल्या भारत सरकारला सांगेल काय? दुसरं असं आहे की तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एमईपी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा. परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय?
सीएम साहेबांना विचारा कुठपर्यंत ते मांडतायत.
साडे बावीसशे रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची? हा एक भाग. आणि त्याच्यानंतर जर कांद्याचा भाव वाढत गेला तर टप्प्याटप्प्यानं कशा रीतीनं त्याच्यावर आपल्याला टॅक्सेस लावता येतील हे सुद्धा मी सांगितलं. दुसरा आणखी एक प्रश्न आहे की कदाचित मंत्री महोदय सांगतील की नाफेड, आम्ही त्यांना नाफेडना उतरवतो आहोत आणि त्यांच्या मार्फत खरेदी करतो आहोत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात आणतोय, तिथे जे काय काहीतरी शेतकरी काही कंप कंपन्या वगैरे स्थापन करतात, हे नाफेडवाले जे त्या कंपन्यांना अधिकार देतात, गरीब शेतकऱ्याकडून जाऊन अतिशय खालच्या दर्जामध्ये ह्या कंपन्या तो कांदा विकत घेतात, आपल्याकडे स्टोअर करतात आणि नंतर भाव वाढल्यानंतर मात्र जे आहे तो बाहेर काढतात. त्याच्यामुळे शेतकरी तर मरतो आणि मधले जे काही काय असतील, कदाचित राजकारणी असतील, काही पुढारी असतील, त्यांचं ते फावतं. म्हणून त्या नाफेडनं सुद्धा जे आहे साडे बावीसशेच्या खाली जे आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केटमध्ये उतरला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जे काही आपला प्रश्न निर्माण उभे केलेले आहेत हे सातत्यानं निर्माण होणारा हा प्रश्न आहे आणि म्हणून जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकारकडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय?
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य माननीय भुजबळ साहेबांनी काही भूमिका मांडली. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की शेतमालाचा जो आयात किंवा निर्यातचा निर्णय असतो हा केंद्र सरकारच्या माध्यमातून होतो. मागच्या काळामध्ये आपल्याकडे ही जी दोन भूमिका आहे, एकीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळणं आणि दुसरीकडे आपला सामान्य माणूस, सामान्य ग्राहकाला योग्य किमतीमध्ये ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होणं, या दोघांमधला बॅलन्स आपल्याला साधावा लागतो. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने चाळीस टक्के ऑगस्ट तेवीस मध्ये चाळीस टक्के निर्यात मूल्य हे शुल्क हे कांद्यावर लावलं होतं. आपल्या राज्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये पन्नास ते साठ टक्के कांदा आपल्या देशा देशामधला हा आपल्या राज्यामध्ये पिकतो. आणि म्हणून राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सातत्याने पाठपुरावा करून उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी आपल्या आपल्या स्तरावर पाठपुरावा करून मागच्या काळामध्ये तो चाळीस टक्क्यावरनं वीस टक्के आणण्याचं काम करून केलं असेल तर आपल्या महाराष्ट्र सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, आता जर आम्ही मार्केटची किंमत बघितली तर आपण जर सहज एक माहिती मी काढली तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये साधारणतः सरासरी दर प्रति क्विंटल अकराशे पंचावन्न होते, बावीस तेवीसला आठशे सहा होते, फार घसरले होते त्या काळामध्ये, तेवीस चोवीसला तेराशे ऐंशी होते आणि या मागच्या चार वर्षामध्ये सर्वात जास्त किंमत आता दोन हजार सत्तर ही साधारणतः पन्नास टक्के मागच्यापेक्षा अधिक ही किंमत आता सध्या बाजारामध्ये आहे. या मागच्या रब्बीमध्ये पाच लाख टन हा कांदा आपण प्राइस स्टेबिलायझेशन फंडमधनं नाफेडच्या माध्यमातून विकत घेतला होता आणि आपला अजूनही पाठपुरावा चालू आहे की वीस टक्के जो शुल्क आहे हा सुद्धा कसा रद्द व्हावा आणि आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळावा.
जे आहेत हे जे म्हणतात दोन हजार, हे जे आहे सर्रास नाही आहेत. काही ठिकाणी जे क्वचित दोन हजार मिळतात, नाही तर सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये भावाने जात आहेत. पंधराशे रुपये तर खर्च आहे क्विंटल मागे, आणि तो त्याच्या खाली आता भाव पंधराशे रुपये क्विंटलला तुम्ही फायदा देणार की नाही? माझा खर्च झालेला एखाद्या वस्तूवर खर्च पंधराशे रुपये, तर मला दोन पैसे तुम्ही फायदा देणार की नाही? म्हणून तो साडे बावीसशेचा मिनिमम असला पाहिजे. ती जी आहे ती आधारभूत किंमत ही कायमस्वरूपी ठरवली पाहिजे. तुम्ही जे म्हणता मला मान्य आहे की शहर आणि ग्राम ग्रामीण याचा जो आहे आपल्याला समतोल साधायचा, म्हणून मी तुम्हाला एक कोष्टक दिलं की जो आहे तीन हजार रुपयेपर्यंत जे आहे तुम्ही निर्बंध लावू नका, त्याच्यावरती तीन ते चार पर्यंत गेला तुम्ही एक्सपोर्ट प्राइस काय तो मिनिमम तो लावा, चार हजार ते पाच हजार ड्युटी लावा, पुढे काय लावा ना, नंतर बंद करा, सहा हजार झाले तर बंद करा, निर्यात नाही. परंतु एकदम सातशे ना आठशे रुपये तुम्ही जे म्हणता ना नाफेड नाफेड नाफेड, ते नाफेड स्वतः खरेदी करत नाही, ते कंपन्यांच्या ज्या आहेत त्यांना नेमतात आणि ते कंपन्या ठरलेले लोक आहेत आणि त्या कंपन्या तिकडे शेतात जाऊन सातशे आठशे नऊशे रुपयाने कसे तरी घेतात, पण सोडून जाईल म्हणून लोक विकतात आणि नंतर ते ठेवतात आणि मग भाव वाढल्यानंतर आणि तोच कांदा जो आहे नंतर नाफेड सुद्धा विकत घेतो. अध्यक्ष महोदय, खाली फार अंधाधुंद चाललेले आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून आज शेतकरी जे आहेत पाण्याच्या टाकीवर चढले. माझी जे आहेत उपमुख्यमंत्री जे बसलेले आहेत, त्यांना मी विनंती करतोय की आपण अनेक वेळेला अनेक प्रश्न घेऊन जे आहेत भारत सरकारकडे जाता आणि प्रश्न सोडवता, ही आनंदाची गोष्ट आहे. पण मग या कांद्याचा प्रश्न सुद्धा कायमचा मार्गी लावण्यासाठी मी जे काही सांगितलं त्याप्रमाणे आधारभूत किंमत साडे बावीसशे रुपये आणि त्याच्यानंतर जर वाढत गेली तर टप्प्या टप्प्यानं जे आहे तुम्हाला जे इतर निर्बंध लावता येतील. एक लक्षात घ्या, खर्चाच्या पेक्षा तुम्ही अर्धा मला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला? काय दोन हजार रुपये म्हणून तुम्ही सांगणार, दोन हजार रुपये नाही येतो, सातशे आठशे हजार दीड हजार पर्यंत चालतो. खर्चच माझा दीड हजार रुपये आहे, त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस, त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी भानगडी आणि त्याच्यामुळे जे आहे आणखी नुकसान. अध्यक्ष महोदय, भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा कायमस्वरूपी हा प्रश्न आमच्या मतदारसंघातले राज्यातले चार पाच जिल्हे जे आहेत ग्रासलेले आहेत या सगळ्या प्रश्नांना.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेब जे मांडतात ते पोटतिडकीने मांडतात, ते खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली, आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का, कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू, एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल.
हा ताबडतोबीनं सोडवण्याचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय.
उपमुख्यमंत्री बोलतात, ऐकून घ्या. उपमुख्यमंत्री बोलतात.